सो तुमचं कसं बॉन्डिंग झालं सिनेमाचं शूट करताना किंवा तुम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत होते तिघं?
आणि त्या सगळ्यांनी एकत्र मिळून बनवलेला हा सिक्कीममध्ये जाऊन बनवलेला, खूप ॲडव्हर्स कंडिशन्समध्ये बनवलेला हा सिनेमा आहे.
खूप मजा केली.
चिल केलं, खूप चिल केलं.
म्हणजे काम एक चालू होतं, बट त्याचं प्रेशर कधी आम्ही आमच्या काय म्हणतात त्याला, आमच्या बोलण्यामधनं कधी आम्ही आणून नाही दिला.
पण कधीही त्यांनी असं कोणावरही प्रेशर नाही आणलं, काही नाही आणलं. एकदम सगळं स्मूथ काम चालू होतं.
We were all chill, we were enjoying. कारण मी इनफॅक्ट सगळ्यांना एकच सांगत होतो की जेवढं टेन्शन प्रॉब्लेम येतात ते ठीक आहे, आपण एक ते आपण पार पाडू.
या आणि अजून खूप काही शिकायला मिळतंय त्यांच्याकडून. तर every day was new learning for me from them. तर
पण आत्ता जो हे 14,000 फुटावर जे शूटिंग करतो आणि हा जो एक माहोल आहे,
कारण की लहानपणापासून त्यांचं कोंबडी पळाली हे ते, म्हणजे everything was like dream for me. आणि जेव्हा आता त्यांना बघितलं तर असं वाटतं की
नमस्कार, मी नुपूर अष्टपुत्रे, Dainik Bombabomb. आज आपण सक्षम, स्नेह आणि आदित्यला भेटायला आलेलो आहे banjara या सिनेमाच्या निमित्ताने. हॅलो, कसे आहात?
हॅलो, मस्त.
मस्त. तू कशी आहेस?
एकदम छान, एकदम मस्त सिनेमा घेऊन आला आहात, एकदम दणदणीत. आणि तिघांचेही म्हणजे शरद सर, bharat jadhav सर आणि सुनील दादाचा एकदम वेगळा रोल आहे, चिलमध्ये दिसत आहेत आणि तू डायरेक्टर केलं म्हणजे डायरेक्शन दिलंय सिनेमाला, सो कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय, खूप एक्सायटेड आहे मी 16 तारखेसाठी. आणि आमच्या फायनली एक वर्षाची, एक दीड वर्षाची मेहनत आता लोकांसमोर आम्ही आणणार आहोत, त्यामुळे I am very excited.
Saksham,
नाही, नक्कीच एक्साइटमेंट तर आहेच आहे. कारण जसं स्नेह म्हणाला तसं 1-1.5 वर्षाची सगळी मेहनत आहे. जवळपास 100-120 लोकांची एकत्र टीम होती आमची आणि त्या सगळ्यांनी एकत्र मिळून बनवलेला हा सिक्कीममध्ये जाऊन बनवलेला, खूप ॲडव्हर्स कंडिशन्समध्ये बनवलेला हा सिनेमा आहे. सो तो आता 16 मेला रिलीज होतोय, तर नक्कीच आम्ही सगळेच एक्सायटेड आहोतच. माझी प्रेक्षकांना पण अशीच विनंती आहे की आमची एक्साइटमेंट जेवढी आहे तेवढी त्यांनी पण दाखवावी आणि आमचा सिनेमा जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघावा.
Definitely I am so excited, कारण की हा माझा पहिला चित्रपट. तर खूप मस्त एक्सपिरियन्स होता शूट करताना. 16 मेला फिल्म येते आमची, तर प्लीज सगळे जा आणि बघा. Show some love. Thank you so much.
तुम्ही तिघं मित्र दाखवलेले आहेत त्याच्यात, सो तुमचं कसं बॉन्डिंग झालं सिनेमाचं शूट करताना किंवा तुम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत होते तिघं जण?
नाही, आम्ही पहिल्यांदाच भेटलो सगळे, या सिनेमाच्या निमित्तानेच भेटलो. आणि आम्ही नरेशनपासूनच आमचं I think we clicked. असं काही आम्हाला काही एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे नाही लागले की बाबा आता आमची ह्या तिघांची केमिस्ट्री तर आहेच ऑलरेडी, पण आता आम्हाला दाखवायची म्हणून आता आता करूया किंवा मैत्री आपण करूया असं कधीच, त्यामुळे असं काही एक्स्ट्रा एफर्ट्स नाही घ्यावे लागले. आम्ही we clicked. आम्ही डे वन पासून इव्हन आम्ही शूटिंगला पण आम्ही तिघांनी खूप मजा केली.
Chill केलं, खूप चिल केलं.
म्हणजे काम एक चालू होतं, बट त्याचं प्रेशर कधी आम्ही आमच्या काय म्हणतात त्याला, आमच्या बोलण्यामधनं कधी आम्ही आणून नाही दिला. We were all chill, we were enjoying. कारण मी इनफॅक्ट सगळ्यांना एकच सांगत होतो की जेवढं टेन्शन प्रॉब्लेम येतात ते ठीक आहे, आपण एक ते आपण पार पाडू, पण आत्ता जो हे 14,000 फुटावर जे शूटिंग करतो आणि हा जो एक माहोल आहे हा परत परत मिळत नाही.
खरंय.
युजली आपण सगळं मुंबईत ग्रीन स्क्रीनवरती आपण शूट करतो, त्यामुळे ग्रेट, मजा आली.
मजा.
मजा आली.
आदित्य, तुला कसं वाटलं यांच्यासोबत? म्हणजे काय यांचे असे कुठले गुण आहेत किंवा असं वाटलं की हा म्हणजे हे आपले मित्र नक्कीच होऊ शकतात याच्यामुळे?
खरं सांगू तर मला खूप काही शिकायला मिळालं दोघांकडूनही, कारण की माझा पहिला चित्रपट होता आणि माझ्यावर एक प्रेशर सुद्धा होतं की यार मी तितकं डिलिव्हर करू शकेल की नाही. पण सक्षम आणि स्नेह दोघांनी मला खूप खूप सपोर्ट केलं, खूप हेल्प केली आणि त्यांच्यामुळे मी एक चांगलं परफॉर्मन्स देऊ शकलो आणि देऊ शकलो की नाही ते ऑडियन्स डेफिनेटली ठरवतीलच. पण तरी मला असं वाटतं की जर यांच्यासारखे जर को actor नसते माझ्यासोबत तर मला खूप खूप अडचण आली असती. पण खूप साऱ्या स्ट्रगल्सला, खूप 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 गोष्टींना त्यांनी मला खूप हेल्प केली. तर thanks to you both, thank you so much.
अरे Any time, exact.
<laughs>
अजून एक प्रश्न तुला विचारायचा आहे, म्हणजे तुम्ही
मी भरत काकांचा.
आणि मी सुनील सर.
सर त्यांच्याकडनं काय मिळाले तुम्हाला ॲडवाईस की त्यांचा यंग रोल करताना, किंवा त्यांनी काय सांगितलं की हे तुम्ही करा असं?
मी ॲक्चुअली भरत काका आणि सुनील दादा दोघांबरोबर आधी काम केलंय. शरद सरांबरोबर माझा काम करण्याची पहिलीच वेळ होती. पण हे तिघंही इतके आपल्या क्षेत्राशी डिवोटेड आहेत, पॅशनेट आहेत म्हणजे, आणि इतकी कन्व्हिक्शन आहे ना त्यांच्यामध्ये. म्हणजे तू ट्रेलर पण जर बघितला असशील तर त्यांचा जो स्क्रीन प्रेझेन्स आहे ना, तो त्याला बीटच नाही आहे. म्हणजे ते जेव्हा येतात ना स्क्रीनवरती तेव्हा त्यांच्याकडे बघत बसावंसं वाटतं. आणि तेच त्यांचं खऱ्या आयुष्यात पण आहे. म्हणजे ते जेव्हा सेटवरती असतात, म्हणजे त्यांचा प्रेझेन्सच इतका मौल्यवान आहे ना की म्हणजे असं काही काही लोकं असतात बघ ना, की त्यांच्याशी आपण फार बोललो नाही ना तरी त्यांच्याकडे फक्त बघून त्यांना ऑब्झर्व करून पण आपण खूप गोष्टी शिकत असतो. तर मला असं वाटतं हे तिघं त्या लेवलचे actors आहेत आणि माणूस म्हणून पण ते तेवढेच मोठे आहेत. म्हणजे त्यांनी कधीही असं सेटवरती, म्हणजे स्नेह जास्त बेटर सांगू शकेल, पण त्यांनी सेटवरती कधीच कोणाला प्रेशर नाही आणलं. म्हणजे सगळे अख्खा क्रू त्यांच्या वयाच्या निम्म्या वयाचं पण नव्हतं. म्हणजे सगळे असे 30s, फक्त जस्ट 30s पर्यंतचे लोक आणि हे एवढे मोठे सगळे, पण कधीही त्यांनी असं कोणावरही प्रेशर नाही आणलं, काही नाही आणलं, एकदम सगळं स्मूथ काम चालू होतं. स्नेह जास्त बेटर सांगेल ॲक्च्युली.
अरे काही नाही, म्हणजे थ्रू आउट the process त्यांनी मला भरत सरांचं मी एक सांगतो तुम्हाला. मी भरत काकाला जेव्हा नरेट करायला गेलेलो फिल्म, तेव्हा मी अख्खी नरेशन संपलं आणि सगळं झालं, तर मला भरत काकांनी खूप सुंदर ॲडिशन सांगितलेली की ना ह्या पर्टिक्युलर सीनमध्ये एक असं जर तू केलंस तर मला म्हणजे ते अजून छान वाटेल. आणि त्यांनी मला सांगितलं की तू विचार कर, म्हणजे मी सांगतोय म्हणून उगाचच, म्हणजे मी सांगतोय तर एक आपल्याला असतं ना, एक सिनियर माणूस एवढा सांगतोय तर आपण लगेच हो म्हणतो.
तर मी पण म्हटलं मी विचार करतो आणि मी अगदी त्या हॉटेल रूममध्ये आम्ही होतो, तिथून मी, कारण कसं असतं ना, कोणीतरी एक नवीन थॉट टाकला की लगेच ते बॅक ऑफ the mind चालू होते. मी वरतून खाली लिफ्टमधनं आलो, माझ्या गाडीत बसलो आणि निघेपर्यंत माझ्या डोक्यात कन्फर्म झालेलं की यार हा खूप सुंदर हे एक ॲडिशन आहे, हे आपण टाकूच. सो असं इन प्रोसेस खूप त्यांनी सगळ्यांनीच, म्हणजे बाबांनी काय किंवा इव्हन सुनील सरांनी पण खूप, त्यामुळे ती मदत होतेच.
खरं तर माझं जास्त इंटरॅक्शन शरद काकांसोबत झालं आहे मग, कारण की भरत काका आणि सुनील सर नंतर आलेले सेटवर. पण लहानपणापासून मी यांचा चित्रपट बघतोय, तर प्रत्येक चित्रपट माझ्यासाठी एक न्यू लर्निंग होतं. तर त्या पद्धतीने मी त्यांच्याकडून खूप शिकलो. आणि आता मी जेव्हा भरत काकांना भेटलो आणि सुनील सरांना भेटलो, तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही माझे इन्स्पिरेशन आहात, कारण की लहानपणापासून त्यांचं कोंबडी पळाली हे ते म्हणजे everything was like dream for me. आणि जेव्हा आता त्यांना बघितलं तर असं वाटतं की या आणि अजून खूप काही शिकायला मिळतंय त्यांच्याकडून. तर every day was new learning for me from them. तर
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा banjara सिनेमासाठी.
Yes,
thank you so much, thank you so
Thank you so much.
Dainik बोंबाबोंबच्या प्रेक्षकांकडनंही तुम्हाला खूप शुभेच्छा.
much,
आम्ही हा सिनेमा नक्की जाऊन बघू.
thank
thank you
नक्की बघा.
you. आणि
Thank
so much, thank
तुमच्या
you.
you so much.
प्रतिक्रिया कळवा आम्हाला.
नक्की.
Correct.
हो.